मात्र आता वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची. त्यापूर्वी आता ब्रेकिंग बातमी येते, ती म्हणजे राज्यात कोरोनाचा तिसरा बळी गेलेला आहे. आत्ताची आपण महत्त्वाची घडामोड पाहतोय. राज्यामध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या वाढत असताना राज्यात पुन्हा एकदा एक मृत्यू झालेला आहे. मुंबईमध्ये परदेशी नागरिकाचा मृत्यू झालेला आहे. राज्यामध्ये कोरोनाग्रस्त रुग्णांच्या संख्येत वाढ झालेली असताना 68 वर्षांचा फिलिपिन्स या नागरिकाचा मृत्यू झालेला आहे. मुंबईमधली ही बातमी आहे. त्यामुळे कोरोनाग्रस्तांच्या मृत्यूच्या संख्येत वाढ झालेली आहे आणि मुंबईमधला हा आता तिसरा बळी म्हणावा लागेल. त्यामुळे नागरिकांनी अजूनही गांभीर्य घ्या या संपूर्ण परिस्थितीचा आणि गांभीर्यानं तुम्ही राहा म्हणून सातत्यानं तुम्हाला सांगण्यात येते, गर्दी करणं टाळा, बाहेर पडू नका. तुम्हाला गरज असेल, ज्या गोष्टी तुमच्याकडे अजिबात नाहीयेत आणि म्हणून बाहेर पडावं लागतंय त्यासाठीच बाहेर पडा, अन्यथा कृपया घरी राहा. कारण मुंबईमध्ये तिसरा कोरोनाग्रस्ताचा बळी गेलेला आहे. 68 वर्षांचा फिलिपिन्स नागरिकाचा मृत्यू झालेला आहे. तर आपण पाहतोय आत्ताची ही ब्रेकिंग बातमी आहे, ती म्हणजे राज्यात कोरोनाग्रस्तांच्या संख्येत वाढ झालेली आहे. गेल्या 24 तासामध्ये हा आकडा 15 वाढलेला आहे आणि त्यामध्ये आता मुंबईमध्ये एका नागरिकाचा मृत्यू देखील झालेला आहे. 68 वर्षांच्या फिलिपिन्स या नागरिकाचा मृत्यू झालेला आहे. कोरोनाग्रस्त पॉझिटिव्ह असणाऱ्या नागरिकावर उपचार देखील सुरू असल्याचं कळत होतं, मात्र या नागरिकाचा अखेर मृत्यू झालेला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये कोरोनाचा हा तिसरा बळी आहे. तर आपण पाहतोय आत्ताची ही महत्त्वाची बातमी आहे. सगळ्या नागरिकांसाठी पुन्हा एकदा जागरूकतेचं आवाहन करण्यात येतंय. नागरिक हो, जागरूक व्हा आणि स्वतःचं रक्षण स्वतः करा. राज्यात कोरोनाचा तिसरा बळी गेलेला आहे. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्यासोबत आहे. स्वाती, आपण पाहतोय कोरोनाग्रस्तांच्या संख्येत रुग्णांमध्ये वाढ होत असताना मुंबईमध्ये आता आणखी एक बळी गेलाय. एकूण तिसरा बळी म्हणावा लागेल.
तिसरा बळी आहे. म्हणजे राज्यात जे आता जी तीनही मृत्यू झाले ते तीनही मृत्यू हे मुंबईमध्ये झालेले आहेत. हा 38 वर्षांचे हे नागरिक होते फिलिपिनी आणि 13 मार्चला यांना ऍडमिट करण्यात आलं होतं. पॉझिटिव्ह होते ते, त्यांच्यावर उपचार होते, पण रात्री उशिरा त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांना कस्तुरबामधनं खासगी रुग्णालयात नेण्यात आलं होतं, पण त्यांना डायबिटीस होता, अस्थमा होता आणि त्यानंतर मात्र रात्री रेस्पिरेटरी डिस्ट्रेस म्हणजे एक श्वासाला त्रास होऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. काल रात्री उशिरा हे घडलेलं आहे. आणि मनाली या तीनही मृत्यूंमध्ये एक मोठा दुवा आहे. तिघही सिनियर सिटीजन होते आणि तिघांनाही डायबिटीज, हायपरटेन्शन किंवा अशी कोणत्या तरी आजारांची हिस्ट्री होती, ज्याच्यामुळे यांची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती अत्यंत कमी होती.
वेळीच जर या गोष्टी म्हणजे लोकांच्या लक्षात आल्या तर बरं आहे. कारण आता आपण बघितलं की जरी 144 लागू केला असला, Janata curfew संपला असला तरी पण लोक मात्र जुमानत नाही आहेत आणि इतकं आपल्याकडे पोलीस फोर्स नाही की प्रत्येकाला ते घरी पाठवतील. त्यामुळे लोकांनी आता ही वेळ आहे की समजून घेण्याची. मुंबईतली आपण परिस्थिती बघतोय की फिलिपिनी नागरिक होते ते, त्यांनी वाशीचा ॲड्रेस दिला होता, त्यांना जरी खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं तरी सरकारी आणि खाजगी असा कुठला म्हणजे एक भेद नसतो. फक्त आपण जर बघितलं की खाजगी रुग्णालयामध्ये तुम्हाला एक स्पेशल ट्रीटमेंट मिळते कारण तुम्ही इतके पैसे मोजता. कस्तुरबा रुग्णालयात चांगल्या सोयी आहेत, पण याचा अर्थ असा नाही की mumbaikaraंनी बाहेर पडायचं आणि स्वतःला इन्फेक्ट करून घ्यायचं आहे. हीच वेळ आहे ती आपलं देशप्रेम दाखवण्याची आणि घरी थांबण्याची. म्हणाली.
अगदी खरं आहे स्वाती, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यामुळे नागरिकांनी याचं गांभीर्य लक्षात घेऊन घरी राहणं आवश्यक आहे. मुंबईमध्ये आता परदेशी नागरिकाचा मृत्यू झालेला आहे, त्यामुळे राज्यात एकूण मृत्यूची संख्या जी आहे ती 3 वर गेलेली आहे. आमची प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्याला माहिती देत होती. स्वाती, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. आणि यानंतर वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, मात्र ब्रेकवर जाता जाता पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला आवाहन करतोय की जगण्यास आवश्यक आणि ज्याशिवाय जगणं अवघड होणार आहे तितकंच करण्यासाठी तुम्ही घराबाहेर पडा, अन्यथा घरीच राहा. कारण मुंबई ठाण्यामध्ये आता आजपासून वर्तमानपत्र देखील मिळणार नाहीयेत. आणि तुम्हाला जर ताज्या बातम्यांच्या अपडेट्स हव्या असतील तर तुम्ही लॉग ऑन करा news18lokmat.com या आमच्या वेबसाईटवर. तसंच ट्विटर आणि इंस्टाग्रामसाठी आमचं हँडल आहे @news18Lokmat.